छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यालय प्रदीप भाऊ येवले यांच्या घरी आमदार गजानन भाऊ लवटे यांचा जाहीर सत्कार करण्यात आलाय. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना सांगितलंय की जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई झाली आहे. धनाला कोणी बळी पडलं नाही. जनता माझ्या पाठीशी असल्यामुळे हा माझा विजय नसून जनतेचा विजय आहे. जनता ही माझी मायबाप आहे, त्यामुळे जनतेनं मला निवडून दिलंय, त्यांच्यासाठी सदैव सेवेमध्ये राहून त्यांच्यामध्ये मिळून मिसळून सेवा करणार, मतदारसंघाचा विकास करणार, खासदार साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून पायाला भिंगरी बांधून फिरत राहणार, जनतेच्या समस्या सोडून घेणार आणि विधानसभेमध्ये प्रश्न मांडून मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलून विकास करणार, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलं.
आम्हाला आनंद झाला. खऱ्या अर्थानं आमदार शब्दाची व्याख्याच आम जनतेसाठी नेहमी जो उपलब्ध असते तो आमदार. आम्हाला अभिमान आहे, गर्व आहे. दर्यापूर मतदारसंघात सन्माननीय गजूभाऊ लवटेसारखे आमदार जनतेने निवडून झाले. स्वतः आम्ही न करता त्यांनी याच इथून सुरुवात केली आणि पुन्हा पुन्हा स्वतःहून या कार्यालयात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात स्वतःहून सर्व कार्यकर्त्यांना भेट दिली. पुऱ्या महाराष्ट्रात एक वेगळा बदल झाला असेल, परंतु या दर्यापूर मतदारसंघात खऱ्या अर्थानं सामान्यातला सामान्य माणूस, सामान्य कडवट शिवसैनिक जो खरोखर जनतेशी
अ, लोकांचा प्रतिसाद एवढा आहे की त्या लोकांनी भरभरून मतं जे दिले आहे, तर आता त्यांच्यासाठी कुठेही गाडी थांबवावी लागते. कुठेही घरी जाताना तो एका घरी जा जायचा विषय असते, पण दहा घरी लोक घेऊन जाणारे आहेत. हात पकडून ते घरी घेऊन जातात, चहा पाणी नाश्ता फूल गुच्छे देऊन स्वागत करतात. त्यांचे मुलं बाळं माझ्यासोबत फोटो काढतात. त्यांना एवढा आनंद होतो की त्यांच्या मनातला आमदार त्यांनी निवडून दिला. त्यांनी जो आमदार निवडायचा होता तोच निवडून आला, म्हणून ते आनंद व्यक्त करतात.
खासदार साहेब जसे फिरत होते तसेच त्याप्रमाणे तुम्ही फिरत असल्याचे दिसता. काय तुम्हाला खासदार साहेबाचे सारखंच तुम्हाला मतदारसंघात जुळून राहायचं आहे?
खासदार साहेबांनीच सांगितलं आहे की भाऊ, मी जेव्हापासून निवडून आलो तेव्हापासून मी माझ्या पायाला भिंगरी बांधली आहे. आता त्यां त्यांनी जे म्हटलं तर थोडंसं त्यांचे आपल्याला गुण घ्यावे लागतील, कारण त्यांनी भिंगरी बांधली तर आपल्याला भिंगरी बांधून मतदारसंघात आता कसं आहे, खासदार साहेब आहेत, त्यांना पण दुसरे कामं आहेत.
संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं जे गठबंधन, ते काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो की शिवसेना असो, तुम्हाला कदाचित कल्पना नसल, परंतु दर्यापूर मतदारसंघ हा संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय होता आणि एकीकडे बलाढ्य शक्ती, बलाढ्य नेते एका बाजूला असताना राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते आणि काँग्रेसचे फक्त कार्यकर्ते, मी नेते किंवा पदाधिकारी बोलत नाही,
बरोबर.
या विषयावर सध्या मुंबईत चर्चा होत आहे की एक सामान्य कार्यकर्ता आणि तेथील सामान्य कार्यकर्ते गठबंधन असा प्रदीपजी तर कसा असा, ही सत्यता आहे. आणि हे इथपर्यंत झालं हे ठीक आहे, परंतु आम्ही आता तीन चार दिवस झाले.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.